नमस्कार मित्रांनो, Life Means More आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्याला माहितीच आहे की त्वचेच्या बाहेरील थरावर सुरकुत्या येतात आणि त्या वाढत्या वयानुसार अपरिहार्यपणे विकसित होतात. त्यामुळे तुमच्या त्वचेवर सुरकुत्या येणं पूर्णपणे सामान्य आहे. वयानुसार आपली त्वचा साधारणपणे पातळ, कोरडी आणि कमी लवचिक बनते, परंतु जर तुमच्या चेहऱ्यावर अकाली सुरकुत्या निर्माण होत असतील तर ते चिंतेचे कारण असू शकते. त्यामुळे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की कमी वयात सुरकुत्या का येतात, त्यांची कारणे काय आणि ते कसे टाळता येतील. तथापि सुरकुत्या येण्यासाठी केवळ वयाला दोष देता येणार नाही. स्किन केअर तज्ज्ञांनी अकाली सुरकुत्या येण्याची दहा कारणे सांगितली आहेत. चला आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया ती कुठली आहेत ते. नंबर एक, सूर्याची अतिरिक्त किरणे. सुरकुत्या पडण्याचे मुख्य कारण म्हणजे सूर्यप्रकाश. सूर्यप्रकाशाचे अतिनील किरण कोलेजनचे विघटन करू शकतात आणि त्वचेच्या सर्वात खोल थरांमध्ये प्रवेश करू शकतात, ज्यामुळे त्वचेची लवचिकता कमी होते. तुम्ही घरामध्ये आहात की घराबाहेर आहात याने काहीही फरक पडत नाही. तुम्ही गाडी चालवत असाल किंवा खिडकीजवळ बसलेले असाल तरीसुद्धा नेहमीच तुमच्या त्वचेच्या प्रकारासाठी योग्य असलेले सनस्क्रीन लावा. आजच्या हवामानानुसार एस पी एफ थर्टी किंवा त्याहून अधिक असलेले सनस्क्रीन योग्य आहे. अप्रत्यक्ष सूर्यप्रकाशामुळेही सुरकुत्या पडतात आणि जे लोक सतत उन्हात काम करतात त्यांना लवकर सुरकुत्या येण्याची शक्यता असते. टोपी किंवा लांब बाह्यांचे कपडे परिधान केल्याने सूर्यकिरणांपासून संरक्षण मिळविता येते. नंबर दोन, धूम्रपान आणि मद्यपान. धूम्रपान केल्याने त्वचेतील रक्त परिसंचरण कमी होते, ज्यामुळे त्वचेची वृद्धत्व प्रक्रिया गतिमान होते. अल्कोहोल त्वचेला कोरडे करते, त्यामुळे त्वचा कमकुवत आणि कमी लवचिक होते. त्वचा सैल होऊ लागते आणि सुरकुत्या दिसू लागतात. म्हणून आपल्या त्वचेच्या फायद्यासाठी धूम्रपान आणि मद्यपान ताबडतोब सोडायला हवे. नंबर तीन, तिरळेपणे बघणे. चेहऱ्याच्या वेगवेगळ्या हालचालींमुळेही सुरकुत्या येऊ शकतात. जेव्हा तुम्ही तुमचे डोळे तिरळे फिरविता तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरील स्नायू तणावग्रस्त होतात. परिणामी तुमच्या त्वचेच्या पेशी संकुचित होतात आणि त्यांची कोमलता गमावतात. पुष्कळ लोकांची असे हावभाव करण्याची प्रवृत्ती असते, परंतु जाणीवपूर्वक प्रयत्न करून तुम्ही ही वाईट सवय मोडून काढू शकता आणि सुरकुत्या दिसण्यापासून रोखू शकता. नंबर चार, ताण. जसजसे आपले वय वाढते तसतसे शरीर कमी कोलेजन बनवते आणि तणावामुळे कोलेजनचे उत्पादन देखील कमी होते आणि जळजळ होऊ लागते. जेव्हा कोलेजन कमी होते तेव्हा ते कमी लवचिक आणि कडक होते, ज्यामुळे कोलेजनची जखम भरणे आणि त्वचा पुनर्संचयित करण्यात मदत करण्याची क्षमता कमी होते. सुरकुत्या लवचिकतेच्या कमतरतेमुळे तसेच तणावात असताना भुवया वारंवार आक्रसल्यामुळे देखील होऊ शकतात, कारण तणाव संप्रेरक कार्टिसोलची जास्त पातळी त्वचेचे कोलेजन आणि इलॅस्टिन खराब करू शकते. म्हणून तणावामुळे सुरकुत्या दिसू लागतात. नंबर पाच, कोरडी त्वचा.
जर तुमची त्वचा कोरडी असेल तर तुम्हाला सुरकुत्या येण्याची शक्यता जास्त असते. सीबम, जे त्वचेतील नैसर्गिक मॉइश्चरायझर म्हणून काम करते, ते आपल्या त्वचेचे पर्यावरणीय नुकसानांपासून संरक्षण करण्यास मदत करते. कोरडी त्वचा असलेल्या लोकांच्या त्वचेत सीबम कमी प्रमाणात तयार होते. नंबर सहा, झोपेचा अभाव. तुमची झोप कमी असल्यास तुमची त्वचा हळूहळू दुरुस्त होते. झोपेच्या कमतरतेमुळे पीएच पातळी आणि त्वचेची आर्द्रता टिकवून ठेवण्याची क्षमता दोन्हीवर परिणाम होतो. हे सर्व अपर्याप्त कोलेजन उत्पादनात योगदान देते, जे सुरकुत्या दिसण्यास कारणीभूत असते. सातवं कारण आहे सौंदर्य प्रसाधनांचा अतिवापर. सौंदर्य प्रसाधने तुमच्या त्वचेला जरी फायदेशीर असले तरी त्यांच्या अतिवापरामुळे त्वचेचे जास्त नुकसान होऊ शकते. यामुळे पुरळ उठणे, जळजळ होणे, त्वचेची छिद्रे बंद होणे आणि इतर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. हे सर्व कोलेजन आणि सीबमची निर्मिती कमी करू शकतात, ज्यामुळे सुरकुत्या लवकर येऊ शकतात. आणि नंबर आठ, पोषक तत्वांची कमतरता. सुरकुत्या येण्यामागचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे पोषक तत्वांचा अभाव, ज्यामुळे तुमच्या त्वचेवर विपरीत परिणाम होतो, जसे की पुरळ, कोरडी त्वचा, लवकर सुरकुत्या पडणे इत्यादी. व्हिटॅमिनच्या कमतरतेची लक्षणे तुमच्या त्वचेमध्ये सहज दिसतात, जसे की निस्तेज त्वचा, कोरडेपणा किंवा खूप तेलकट त्वचा. तुम्ही जे खाता ते तुमच्या चेहऱ्यावर आणि शरीरावर दिसून येते. तुमच्या आहारात सी, डी, बी, ई आणि के जीवनसत्वांचा समावेश जरूर करा, कारण ते त्वचेच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. तर आता बघूया सुरकुत्या टाळण्यासाठी तुम्ही काय करू शकता. तुमची त्वचा कालांतराने कशी वृद्ध होते यात अनुवांशिकता महत्त्वाची भूमिका बजावते. याला आंतरिक वृद्धत्व म्हटले जाते. पण तुमच्या कुटुंबातील लोकांच्या त्वचेवर लहान वयात सुरकुत्या पडत असतील तर तुम्हाला तुमच्या त्वचेची काळजी घेणे गरजेचे आहे. येथे मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुमची त्वचा निरोगी आणि तरुण राहण्यास मदत होईल. नंबर एक, उन्हापासून स्वतःचे संरक्षण करा. सूर्याच्या हानिकारक अतिनील किरणांपासून आपल्या त्वचेचे संरक्षण करण्यासाठी दररोज तीस ते पन्नासच्या दरम्यान असलेले एस पी एफ लावणे महत्त्वाचे आहे. अतिरिक्त संरक्षणासाठी रुंद असलेली टोपी, हलक्या रंगाचे कपडे आणि अतिनील संरक्षण देणारे सनग्लासेस वापरा. नंबर दोन, रेटिनॉइड्सचा वापर करा. रेटिनॉइड्स जीवनसत्व एच्या विश्वासार्ह स्रोतापासून मिळविलेले सर्वात जास्त अभ्यास केलेले वृद्धत्वविरोधी घटकांपैकी एक आहेत. रेटिनॉइड्स त्वचेच्या पुनरुत्पादनास आणि नवीन रक्तवाहिन्यांच्या निर्मितीस प्रोत्साहन देतात, ज्यामुळे त्वचेचे एकूण स्वरूप आणि पोत सुधारण्यास मदत होते. नंबर तीन, मॉइश्चराईज करा. मॉइश्चरायझर्स त्वचेला पोषण आणि हायड्रेट करण्यात मदत करतात. तुमचे वय आणि तुमची त्वचा कोरडी होत असल्याने हे विशेषतः महत्त्वाचे असते, ज्यामुळे सुरकुत्या पडण्याची शक्यता जास्त असते. नंबर चार, हायड्रेट रहा. उत्तम आरोग्यासाठी पाणी पिणे खूप महत्त्वाचे आहे. जास्त पाणी पिल्याने त्वचेच्या हायड्रेशनवर परिणाम होऊ शकतो आणि याचा त्वचेच्या शरीरविज्ञानावर सकारात्मक परिणाम होतो.
नंबर पाच, जीवनसत्व समृद्ध पदार्थ खा. अँटीऑक्सिडंट गुणधर्म असलेले अन्न त्वचेचे आरोग्य सुधारू शकतात आणि त्वचेचे नुकसान आणि अकाली वृद्धत्व टाळू शकतात. नंबर सहा, पाठीवर झोपा. एका अभ्यासानुसार तुमच्या झोपण्याच्या स्थितीमुळे सुरकुत्या निर्माण होऊ शकतात. जे लोक त्यांच्या बाजूला किंवा पोटावर झोपतात त्यांना यांत्रिक कॉम्प्रेशन फोर्सेसचा धोका असतो, ज्यामुळे सुरकुत्या तयार होण्यास वेग येऊ शकतो आणि चेहऱ्याची त्वचा देखील विकृत होऊ शकते. हे रोखण्याचा एक मार्ग म्हणजे आपल्या बाजूला किंवा पोटाऐवजी आपल्या पाठीवर झोपण्याचा प्रयत्न करणे. नंबर सात, धूम्रपान करू नका. तंबाखूचा धूर तुमच्या त्वचेला लवचिकता आणि सामर्थ्य देणारे कोलेजन आणि इलॅस्टिनचे नुकसान करते, त्यामुळे धूम्रपान टाळा. आणि नंबर आठ, आपल्या त्वचेला आराम द्या. वारंवार चेहऱ्याच्या हालचाली जसे की तिरळे पाहणे, भुवया फुगवणे किंवा ओठ वळवणे यामुळे सुरकुत्या तयार होण्यास गती मिळते. म्हणून नियमित व्यायाम, खोल श्वासोच्छ्वासाचे व्यायाम, योगासने आणि ध्यान करून आपल्या चेहऱ्याला आराम द्या. तर मित्रांनो, सुरकुत्या हा वृद्धत्वाचा एक अपरिहार्य भाग आहे, परंतु त्यांची प्रगती कमी करण्यासाठी आणि नवीन सुरकुत्या तयार होण्यापासून रोखण्यासाठी तुम्ही काही पावले उचलू शकता. सुरकुत्या टाळण्यासाठी व्हिडिओमध्ये नमूद केलेल्या टिप्स व्यतिरिक्त एखाद्या व्यक्तीला Botox, fillers, chemical peels, facelifts इत्यादी प्रक्रियांची आवश्यकता असू शकते, ज्यामुळे सुरकुत्या कमी होऊ शकतात. परंतु सुरकुत्या रोखण्यास मदत करणारे कोणतेही उत्पादन वापरण्यापूर्वी किंवा प्रक्रिया करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा किंवा त्वचा चिकित्सकाचा अवश्य सल्ला घ्या. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Keep watching. Thank you.